नाशिकची लहान कराटे चॅम्पियन कुमारी आरती ढालेचा तालुकास्तरीय सुवर्ण विजय. आठवले जोशी बाल विकास मंदिर मेरी नाशिकच्या विद्यार्थिनींचा राज्यस्तराकडे टप्पा. लोकशिक्षण प्रवर्तक मंडळ नाशिक संचलित आठवले जोशी बाल विकास मंदिर मेरी नाशिक येथील इयत्ता तिसरी तुकडी ब मधील लहान पण दमदार खेळाडू कुमारी आरती राणोजी ढाले हिने कराटे क्षेत्रात चमकदार कामगिरी करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथे झालेल्या तालुका स्तरावरील कराटे स्पर्धेत आरती हिने अप्रतिम कौशल्याचे प्रदर्शन करत फाईट प्रकारात प्रथम क्रमांक मिळवत सुवर्ण पदक व प्रमाणपत्र मिळवले. तसेच कांता प्रकारात तृतीय क्रमांक पटकावून कांस्य पदक व प्रमाणपत्र प्राप्त केले. तिच्या या दुहेरी विजयानंतर शाळा, पालक व शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्वांनी तिच्या परिश्रमाचे कौतुक केले आहे. आरती हिच्या यशामागे तिचे पालक माननीय श्री राणोजी ढाले आणि माननीय सौ पूजा ढाले यांचा तसेच मार्गदर्शक कराटे प्रशिक्षक माननीय श्री शेखर पगारे सर यांचा मोलाचा वाटा आहे. वर्ग शिक्षिका सौ मनीषा भोये यांनी आरतीचे मनपूर्वक अभिनंदन करत सांगितले की आरती हिने तिच्या मेहनतीच्या जोरावर सर्वांसाठी प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले आहे. अशा विद्यार्थिनीमुळे शाळेचा गौरव वाढतो. या विजयानंतर आरतीच्या पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी ती सज्ज होत असून तिच्या यशासाठी सर्व शिक्षक व विद्यार्थी वर्गाने हार्दिक शुभेच्छा दिल्यात.